नमस्कार मित्रांनो, आज आपण हिंडायला जातोय काळमांडवी धबधबा पाहायला. त्याचे खाल व आता घुबडीचा धबधबा आहे. व आमच्या इकडे गावाच्या जवळच आहे. फार बेस पावसाळ्याचे फार भरून वाहतोय. तसं ते हे पाणी पहा किती पडत आहे. हे बघणं काका एवढे उडत आहे असं पाणी. तर मी जरा जवळ आलो आहे. पहा, याचे वरून आमच्याकडचे पोसे फार जोरात धावत येतात आणि उड्या मारतात. फार खोल आहे. तर अठा आम्ही पार्टीला येतो. आता आपला थेट प्रवास जातोय तो काळमांडवीचे वाटेल. तर हे काळमांडवीचे इकडे जाईल आमच्या इकडून असा रस्ता आहे, पायवाट आहे. इकडून पण तिकडून पण रस्ता आहे. हो पहा, इकडे एक झाड पडेल आहे, वाटेल असा जायचा. त्याच्या पुढं असा दगडा बऱ्याच आहेत. तर इकडे बैला बिला जाते. आता सध्या पाणी पडेल नाही, ऊन पडेल आहे, त्याच्यामुळे ते जरा सुकलं नाही. तर लवकर लवकर जाऊ, फार टाईम लागतो आहे. सपाट मोठा आहे ना, तिकडं डोंगर जसा दिसतो असा सरळ जायचं इकडं. आठ पायवाट जरा खराब आहे, दगडं बऱ्याच आहेत. पाणी पडेल तर जरा काय जरा आता बाईकला आता जवळ आपले पोहोचलो आहे. आता उतरायलाच लागेल आपल्याला उठून. जरा झट झट जाऊ. ही पायवाट आहे. इकडे बैलां चरत आहेत ना, त्याच्यामुळं गवत जास्त नाही आहे. मग बेस काठी घेणी जा हो दिसाल तर. मग पुढं तर गवत बराच आहे मोठा मोठा. आता उतरून तर हे उतरायला आता सुरुवात केली. ही उतरायला हो दंड आहे. दंडाला इकडे असा पायवाटा तुम्हाला दिसतील. पहिलेच असा उतरत जायचं असा. तर आता लवकर लवकर जरा जाऊ, टाईम लागेल ना उतरायला. असं हे झाडांचे मध्येहून अशी पायवाट आहे. काटा बिटा ती झाडाची पायवाट दिसते. अरे आता इथं डोळेच घुसकाचा काटा होता. चला लवकर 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 उतरायला, अजून फार टाईम लागेल आपल्याला. लवकर लवकर जाऊ. काय ती हां अशीच वाट आहे. इकडं पण पहा सागाची बिगाची झाडं पण आहे तिकडे, सादळीची कुहरं पण राहत हो इकडं. नाही इकडं पाय डोंगर जरा दिसतो ना, पाय तिकडेच आहे. आता जवळपास पोहोचलो, जरा उतरायला लागेल. होय पहा, आता ही उतरण लागली तर फार वाट आहे. पहा तुम्हाला जरा दाखवतो नजारा कसा आहे. पहा ढगात निघले, पाणी पडायला सुरुवात होईल अर्धे एक तासावर, भरोसा नाही, त्याच्यामुळे सत्री घेणं चालू आहे. हो पहा, या पहा पाणी दिसत आहे. पोहोचलोय.
पहा वाट उतरण आहे, अठ उतरायचे पण आहे लवकर लवकर लवकर. ह्या दगड्या पहा, अठ चिकन बिकन राहील, पाणी पडील तर चालायचे पण आहे. पहा अठ पण अजून मेटाने काठी बिठी घेऊन अख्ख्या दगड्या वाहन नेल्यात पुराणी. जर जर पाणी वाहत आहे. जाऊ आता लवकर लवकर. जरा उतरताना सांभाळून उतरा. तर पहा अठ अजून खडक आहे, अठ पाणी वळत आहे, चिकनच आहे. अठ पाय पण देसाल तर असा पडला का डायरेक्ट वहळा जसाल. पहा पाणी कसा आहे, वरून तरी किती नितळ दिसत आहे. तर हे काठी मोडेल आहे. तर काय रे ही फुलां जशी दिसत आहे. अरे ही कारव ना. पहा कारवीची फुलां पण फुलेल आहेत कारवीला. फार बेस एकच झाड आहे, जांभळी जांभळी. ते तिकडं आम्ही तिकडून जेव्हा कापरीला तिकडे निळे निळे मग दिसत आहेत. तर आलो जरा जवळ, त्या पाय पाणी पडत आहे. तो ठक कडा तठच आहे, वाहत आहे धवळा धवळा. आता उतरू मग दाखवून तुम्हाला. आता आलो आलो आला वहळ. हा पाणी दिसत, पहा वाहत आहे कसा. काय रे हे झाडांना तर पाना पण नाही सगळा. हळूहळू पाय सरकतच. दगड्या अख्ख्या चोपड्याच आहेत, सुके आहेत तरी सरकत आहे. पहा पाणी, पाय कडा. आमच्या इकडे वहळ येते तेचाच हे पाणी दिसत आहे. जाम उंच आहे तो. ते इकडूनच्या बाजूला तो तठं पाहायला येते ती वहळ जातं डायरेक्ट खालतं पाणी. तर हळूहळू पाहत जाऊन वरतं खालचा भाग आहे, कडा वरत आहे. आता आपले कडेजवळ पोहोचलोय, पण कडेचे खालतच आहो, कडेजवळ नाही जाणार. पहा पाणी धवळा धवळा दिसत आहे. अठा दोन्ही कडेंचा मिळून येतं. तिकडून दिसत ना तो मोठा कडा आहे आणि त्याच्या इकडूनचे बाजूला हे इकडं आहे तो एक जठा आंघळायला बेस आहे तो कडा तिकडे आहे. हे मोठा हा मोठा कुंडूक आहे. मोठे कुंडकान मासिंग बिशिंग धरायला बरीच लोकांना येते, भुसिंग गळ काही घेऊन. पहा कसा ते तिकडूनच्या साईडला कारवीची झाडं आहेत, फुलेल जशी आहेत आणि जर जर दिसत नाही. तर आपले कडेचे मोठे कुंडात आहे कडा सोडून. हे पहा कसा कापर आहे, खडक आहे, पूर्ण ओलाच पाणी हे गळत येईल होऊन. आता पाणी नाही पडेल तरी कौदरे पहा ना कसा खडकालं इकडं, माती नाही तरी. तर कडा आपला तिकडं आहे, पाणी येतं तिकडून, धवळा धवळा दिसायचं तिकडं. तर मगच इकडूनच्या बाजूला होता. हो पहा ना पाणी कसा एकदम नितळ निळा निळा. माझे मागून पहा कसा कडा आहे, कडेलाहून पण पाणी पडत. आणि हो माझे घाम निघलाय, मी तुम्हाला वाटत तोंड धावलाय. लवकर लवकर आलो चालत चालत घामच निघाला. तर हो पहा किती मोठा असा गोल गोल असा मोठा कुंडूक आहे हो. इकडून हे इकडून खडकाचा मोठा भाग आहे, तिकडून जरा बारीक आहे, होच मोठा आहे खडक इकडून. आणि तिकडे आपले कडा आहेत, धबधबा आहेत, काळमांडवी धबधबा. वर तर इकडे मोठा आहे, बारीकला आहे आणि इकडे मोठा आहे, पाणी येतं ते.